राज्यासह देशभरामध्ये कापूस पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातील शेतकरी याच्यामध्ये देशभरात आघाडीवरती आहेत आणि कापूस लागवडीपैकी सर्वाधिक क्षेत्र हे महाराष्ट्रामध्ये आहे. यावर्षी देशातील कापूस निर्यातीमध्ये वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. निर्यातीमधली ही वाढ मागील वर्षाशी तुलना करता 2/3 इतकी असू शकते असंही म्हणलं जाते, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना अधिक दर मिळण्यास मदत होईल असा एक अंदाज आहे. हे कापूस पीक गेल्या काही वर्षांपासून, दशकभरापासून जर का म्हटलं तर शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरलेलं आहे. त्याच्यामुळं या कापूस पिकाला पांढरं सोनं सुद्धा म्हटलं जातं. केंद्राचा हमीभाव 7,000 रुपयांपेक्षा अधिकचा आहे, मात्र आपल्या इथल्या खाजगी व्यापाऱ्यांकडून या कापसाला कमी भाव मिळताना दिसून येतोय. शेतकरी याच्यामुळं नाराजी व्यक्त करताना सुद्धा दिसून येत आहेत. शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा कमी दरानं आजच्या दिवशी कापूस विकावा लागतोय. 2023-24च्या हंगामामध्ये मध्यम धाग्याच्या कापसाला 6,620 आणि लांब धाग्यासाठी 7,020 रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव जाहीर झालेला होता. पण प्रत्यक्षामध्ये मात्र याच्यापेक्षा कमी भाव शेतकऱ्यांना मिळाला होता. नोव्हेंबर 2022 मध्ये सुद्धा कापसाला 8,450 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर मिळालेले होते आणि 2021 मध्ये 10,000 रुपयांपेक्षा अधिक भाव या कापसाला मिळालेला होता. हा भाव बघता कापसाला आजच्या दिवशी अपेक्षित भाव नाही हे स्पष्ट होते. याच्यामुळं कापूस उत्पादक शेतकऱ्यांमधील नाराजी येणाऱ्या काळामध्ये मतदानामध्ये उमटेल का असा एक प्रश्न पडलेला दिसून येतोय. आज आपण माहिती घेऊयात या पांढऱ्या सोन्याची, त्यामागचं गणित समजून घेऊयात, नेमक्या समस्या काय आहेत ते जाणून घेऊयात आणि या कापसाच्या प्रश्नाचा विधानसभेमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये Mahayutila फटका बसू शकतो हेही आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सुरुवातीला एक फॅक्ट सांगतो. आंतरराष्ट्रीय बाजारातील महाग कापूस आपल्या इथं आयात होतो, पण आपल्या इथल्या कापसाला अपेक्षित भाव शेतकऱ्यांना मिळत नाही. CAIने ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या कापसाच्या नव्या हंगामामध्ये 300 लाख गाठी कापूस उत्पादनाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. एक कापूस गाठ ही 170 किलो रुईची असते. मध्य भारतातील गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशामध्ये सर्वाधिक गाठींचं उत्पादन गृहीत धरण्यात येतं आणि महाराष्ट्रामध्ये चांगल्या दर्जाचा कापूस आणि जास्त उत्पादन होईल असा सुद्धा एक अंदाज आहे. तरी सुद्धा कापूस हा आयात का केला जातो हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की त्याच्यामुळं शेतकऱ्यांना अपेक्षित भाव मिळत नाहीये. तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाला देशातील बाजारापेक्षा जास्त भाव आहे. तसंच आयातीवरती भारत सरकारकडून 10% अधिकचं शुल्क सुद्धा लावलेलं आहे, तरी सुद्धा आपल्या इथं या कापसाची मोठ्या प्रमाणात आयात होते. भारतामध्ये साधारण अतिरिक्त लांब धाग्याचा कापूस जो आहे तो आयात केला जातो. या कापसाचं उत्पादन भारतामध्ये फार कमी आहे. आपल्या इथं सर्वाधिक मध्यम धाग्याच्या कापसाचं उत्पादन होतं आणि त्याच्यामुळं आयात वाढल्याचं आपल्याला दिसून येतं. राज्यामध्ये खरीपाचं 1 कोटी 42 लाख हेक्टर सरासरी क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये सर्वाधिक कापसाचं आहे, म्हणजे 42 लाख हेक्टर इतकं कापसाचं क्षेत्र आहे. सोयाबीनचं 41 लाख हेक्टर क्षेत्र आहे. राज्यामध्ये सिंचनाची सुविधा उपलब्ध असलेल्या भागामध्ये पूर्व हंगामी लागवडीला सुद्धा या कापसासाठी प्राधान्य दिलं जातं, पण राज्यातील मोठं कापसाचं क्षेत्र हे पावसावरती अवलंबून आहे. यावेळेस पाऊस पाणी चांगलं झालेलं आहे. मधल्या काळामध्ये अतिवृष्टी सुद्धा झालेली आहे, परतीच्या पावसाने सुद्धा त्रास दिलेला आहे आणि त्याच्यामुळं झालंय काय तर आपल्या इथं कापसाची लागवड सर्वाधिक जरी असली तरी सुद्धा हेक्टरी उत्पादनाच्या बाबतीमध्ये जे 378 किलोपर्यंत आहे, महाराष्ट्र हा इतर राज्यांशी तुलना करता तळाशी आहे. यावर्षी जास्त झालेला पाऊस, परतीचा पडलेला पाऊस याच्यामुळं कापसाचं उत्पादन घटण्याचे चिन्ह आहेत. गुजरातमध्ये सुद्धा कापसाचं एकूण उत्पादन घटण्याचं चिन्ह आहे. कापूस लागवड ते वेचणीपर्यंत खर्चामध्ये मोठी वाढ झालेली आहे. हे सगळे कापसा संदर्भातले महत्त्वाचे प्रश्न आहेत. कापसामध्ये परतीच्या पावसामुळं ओलावा सुद्धा जास्त दिसून येतोय, त्याच्यामुळं एकूण भाव सुद्धा कमी मिळताना दिसून येतोय. आता जे काही दर मिळत आहेत ते हमी भावा एवढेच किंवा त्याच्यापेक्षा कमी मिळताना दिसून येत आहेत. गेल्या हंगामात सुद्धा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये कमी दर मिळालेले होते, पण होतं काय नंतरच्या काळामध्ये म्हणजे जसं जसं हंगाम पुढं सरकेल, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, तर तसं तसं ह्याच्यामध्ये भाववाढ होईल या अपेक्षेने शेतकरी लगेच बाजारामध्ये कापूस आणत नाहीत आणि जर का असं केलं तर शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतील अशी एक अपेक्षा असते. केंद्र सरकारनं कापसाच्या हमीभावामध्ये मागील वर्षाशी तुलना करता 501 रुपयांची वाढ जाहीर केली. सरकारने नव्या हंगामामध्ये मध्यम धाग्याच्या कापसासाठी 7,121 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी 7,521 रुपये प्रति क्विंटल असा हमीभाव जाहीर केला. 3 वर्षापूर्वी याच कापसाला प्रति क्विंटल 13 ते 14 हजार रुपयाचा दर मिळालेला होता, पण गेल्या 2 वर्षांपासून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी परिस्थिती ही खूप वाईट झाल्याचं दिसून येते. कापसाची लागवड ते त्याच्या वेचणीपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये खर्चात वाढ झालेली आहे आणि त्याच्याशी तुलना करता हमी भाव हा खूपच कमी असल्याची भावना सुद्धा शेतकऱ्यांमध्ये आहे. आता यामागचं कारण समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे बघा, कापसाचा ज्यावेळेस दर जाहीर केला जातो तर त्यावेळेस त्याच्यामध्ये मानवी मजुरी, बैल किंवा यंत्रासाठी लागणारी एकूण मजुरी, जमिनीचं भाडं, बियाणे, खते, अवजारे याच्यावरचा खर्च, सिंचनावरचं शुल्क, शेत बांधणीवरील घसारा, खेळत्या भांडवलावरचं व्याज अशा सगळ्या गोष्टींचा समावेश होतो. पण प्रत्यक्षात कापसावरती होणारा जर का खर्च आपण काढला तर हे लक्षात येईल की हा एकूणच व्यवहार जो आहे शेती संदर्भातला हा शेतकऱ्यांसाठी लॉस मेकिंग आहे. कापूस पीक घेण्यासाठी एकरी सरासरी 25 ते 30 हजार रुपये खर्च येतो आणि एकरी सरासरी 4 क्विंटल कापसाचं उत्पादन मिळतं. प्रति क्विंटल 7,000 रुपये दरानं शेतकऱ्यांना 27 ते 28 हजार रुपयेच मिळतात. हे एक ग्राउंड रियालिटी आहे. 2 हंगामांपूर्वी 12,000 रुपये प्रति क्विंटल या दरापर्यंत कापूस गेलेला होता, पण त्याच्यानंतर मात्र हा कापूस जो आहे तो शेतकऱ्यांसाठी त्रासदायक ठरताना दिसून येतोय. मागील हंगाम तर शेतकऱ्यांसाठी फारच वाईट गेलेला आहे, म्हणजे 9,000 रुपयांच्या आसपास भाव होता, पण त्याच्यानंतर कापसाचे भाव पडले ते अजूनपर्यंत तिथपर्यंत आलेलं नाही. येणाऱ्या काळामध्ये कापसासाठीचा 8,000 रुपयाचा जो मार्क आहे तो भाव ओलांडणं हे सगळ्यात महत्त्वाचं असेल. त्याच्यानंतर 8,500 रुपयाचा सगळ्यात मोठा अडथळा असेल. हे भाव ओलांडणं कापसासाठी फार महत्त्वाचं आहे, तरच शेतकऱ्यांच्या हातामध्ये दोन पैसे मिळू शकतात. 12,000 रुपये, 13,000 रुपये, 14,000 रुपये हा भाव का मिळाला हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे 2020, 2021 या काळामध्ये लॉकडाऊन होतं, जवळपास सगळीकडे खरेदी थांबलेली होती आणि ज्यावेळेस लॉकडाऊन उठवलं गेलं त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये कापडाच्या मागणीमध्ये वाढ झाली, ज्याला रिव्हेंज डिमांड असं म्हटलं जातं, तो इफेक्ट या ठिकाणी दिसला. त्याच्यामुळे कापसाची भाववाढ झालेली होती. पण नंतरच्या काळामध्ये परत एकदा रेग्युलर लेवलवरती ही सगळी डिमांड आली आणि एकूणच कापसाचं उत्पादन जरी वाढलेलं असलं तरी सुद्धा कापसाला कमी भाव मिळाल्याचं सांगितलं जाते. म्हणजे प्रीमियम जो आहे तो कमी झाला असं म्हटलं जाते. आता एकूणच कमोडिटी बाजाराचं वैशिष्ट्यच हे असं आहे की एखाद्या वस्तूची किंमत जर का खूप वाढली तर त्यावेळी एकूण कच्चा माल म्हणून वापरणाऱ्या उद्योगाला मोठा तोटा सहन करावा लागतो आणि मग एकूणच उद्योगाच्या अस्तित्वावरती सुद्धा चर्चा सुरू होते आणि मग भविष्यामध्ये त्या वस्तूला पर्याय शोधण्यावरती संशोधन जे आहे ते सुरू केलं जातं. म्हणजे बघा, मागे गवार गमची किंमत जी आहे ती 5,000 रुपयांवरून 1 लाख रुपयांपर्यंत गेलेली होती. मग त्याचा वापर करणाऱ्या कंपन्यांनी काय केलं, त्याला पर्यायी उत्पादनं विकसित केली आणि आजच्या दिवशी गवार गम हे परत एकदा 10,000 ते 15,000 रुपयाच्या रेंजमध्ये आलेलं दिसून येते. मेंथा ऑइल जे थंडा थंडा कूल कूल जे आहे त्याच्या तेलाचे भावसुद्धा 600 रुपये किलोवरून 2,700 रुपयांपर्यंत गेलेले होते. मग त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यावरती पर्याय शोधला गेला आणि आता ही रेंज जी आहे ती अगोदर जिथं होती तिथंच आलेली दिसून येते. कापसाच्या बाबतीमध्ये सुद्धा तसंच झालेलं आहे. म्हणजे कापसाचा सुद्धा 6,000 रुपयांवरून 12,000, 13,000 अशी भाववाढ झालेली होती आणि मग त्याच्यानंतर काय केलं तर कृत्रिम धागे जे आहेत याच्यावरती अधिक संशोधन झालं आणि कापसाला पर्यायी कृत्रिम धागा तयार केला गेला. आता बघा, कृत्रिम धागा आणि नैसर्गिक कापूस जो आहे याचं प्रमाण अगोदर 40 आणि 60% असं होतं. कृत्रिम 40% वापरला जायचा आणि नैसर्गिक 60% वापरला जायचा. नंतर ते प्रमाण 60 आणि 40 असं झाल्याचं सांगितलं जातंय. आता भारतामध्ये सुद्धा हे प्रमाण 70-30 वरून 50-50 वरती आलेलं आहे असं या क्षेत्रातील व्यापारी सांगताना दिसून येत आहेत. म्हणजेच काय, कापसाला पर्याय निर्माण करण्यासाठी संशोधन केलं गेलं. म्हणजे सुरुवातीला कापसाचं उत्पादन वाढावं म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड जे आहे ते बियाणं दिलं गेलं, त्या पद्धतीने कापसाचं उत्पादन वाढवलं गेलं आणि आता कृत्रिम धाग्यासाठी संशोधन केल्याचं दिसून येते. येणाऱ्या काळामध्ये कापसाला भाव मिळेल असं जरी सांगितलेलं जात असलं तरी सुद्धा मजुराची सगळ्यात मोठी समस्या आजच्या दिवशी या कापूस उद्योगासाठी दिसून येते. म्हणजे 90 रुपये प्रति किलो याप्रमाणे सुद्धा मजूर मिळत नाहीये कापूस वेचण्यासाठी. म्हणजे जर का एखाद्याने 1 क्विंटल कापूस वेचायचं ठरवलं तर त्याला 100 गुणिले 90 रुपये प्रति किलो या हिशोबाने 9,000 रुपये खर्च करावे लागतील फक्त वेचणीसाठी. आणि भाव किती मिळतोय? 7 ते 7,500 दरम्यान. आणि याच्यामुळं शेतकरी नाराज असल्याचं सांगितलं जाते. आता हे कापसाचे भाव कोसळत आहेत म्हणून मधल्या काळामध्ये सरकारनं दिलासादायक घोषणा केल्या. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे या सगळ्यांनी सांगितलं की आम्ही निश्चितपणे या गोष्टीमध्ये लक्ष घालू, फरकाची रक्कम सुद्धा सरकार देईल हे त्यांनी सांगितलेलं होतं. पण अजूनही व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची अडवणूक आणि पिळवणूक ही सुरूच असल्याचं आपल्याला दिसून येते आणि शेतकऱ्यांना काही पैसे मिळालेले आहेत असं सुद्धा समोर आलेलं नाही. मधल्या काळामध्ये सरकारनं या कापसासाठी शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 रुपये, तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5,000 रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय घेतलेला असला तरी सुद्धा ही एकूणच मिळणारी मदत शेतकऱ्यांचं होणाऱ्या नुकसानीपेक्षा कमी आहे. बी बियाणाच्या किमती वाढल्यात, खतांच्या किमती वाढल्यात, औषधांच्या किमती वाढल्यात, मजुरीचं तर मी तुम्हाला सांगितलं आणि त्याच्यामुळं झालेलं आहे काय, एकूणच शेती जी आहे ती शेतकऱ्यांसाठी महाग झालेली आपल्याला दिसून येते. या सर्व मुद्द्यांमुळं Mahayutila येणाऱ्या काळामध्ये फटका बसू शकतो, येत्या निवडणुकीमध्ये फटका बसू शकतो असा एक अंदाज आहे. औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, बुलढाणा, अमरावती, नागपूर, अकोला, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये कापसाचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होतं. गेल्या दशकभरापासून शेतकऱ्यांनी कापूस जी आहे त्याची लागवड करण्याला मोठ्या प्रमाणात प्राधान्य दिले आहे, कारण की गेल्या दशकभरापासून या कापसाचे शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळालेले होते. पण आता हा कापूस शेतकऱ्यांसाठी खूपच त्रासदायक ठरतोय आणि निश्चितपणे याचा Mahayutila फटका बसू शकतो असं म्हटलं जातंय. कापूस घ्या किंवा सोयाबीन घ्या, या पिकांसंदर्भातली सगळ्यात मुख्य अडचण अशी आहे की ही पिकं घरी खाऊ शकत नाही आणि त्याच्यामुळं याला भाव किती मिळेल याच्यासाठी व्यापाऱ्यांवरती अवलंबून राहावं लागतं. हा खरा विषय. सरकार त्यांच्या परीने शेतकऱ्यांना दिलासा कसा मिळेल याच्यासाठी प्रयत्न करताना दिसून येते, पण ते प्रयत्न कमी पडतायत, कारण की शेतकऱ्यांना फायदा तर दूरच पण तोटा जास्त होताना दिसून येतोय आणि त्याचे पडसाद या येणाऱ्या निवडणुकीमध्ये पडतील असं सांगितलं जातंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.